आमचे मार्गदर्शक गुरु पी एस I साहेब चौधरी साहेब, तुमच्या हस्ते हे रेनकोटचं वितरण झालं पाहिजे. साहेबांनी आमच्या आग्रहाला मान ठेवून या ठिकाणी उपस्थित झाले. साहेबांचंही मी दिंडीच्या वतीने, सर्व भाविक भक्तांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत करतो. यानंतर संस्थापक अध्यक्ष बबनरावजी साठे पावणे, आपणास विनंती, आपण साहेबांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर पवार साहेबांचा सन्मान या दिंडीचे सचिव सचिनजी साठे पावणे, आपणास विनंती.
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली.
आता महत्वाचं भगवंत पांडुरंग माझी इच्छा कशी कामं केल्यात हे सुद्धा मी तुम्हाला उदाहरण सत्य आणि स्पष्ट सांगतो की म्हणतात की घरात मत तर जगात पत, नाहीतर शेतात खत, हा त्याचा निर्णय आहे. आणि ह्या निर्णयासाठी आपण आज या ठिकाणी जमले आहोत. कैलासवासी युवराज कोराळे कैलासवासी आणि आणि सरस्वती कोराळे यांच्या स्मरणार्थ आपण हा छोटासा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला. किती मनापासून त्यांनी काम केलेलं आहे, किती भगवंताची कृपा असते. तर यासाठी मी त्यांचं बी साष्टांग दंडवत करतो आणि एक दोन शब्द सांगतो की पांडुरंगाचा दाखला कसा असतो. ज्या वेळेला मी रोज वॉकिंग करायला जायचो, वॉकिंग करायला जाताना साडेपाच वाजता मी अचानक पडलो. माझ्या दातामध्ये खडे बिडे रवले, मी बेशुद्ध पडलो. सहा वाजता मला दोन माणसं उठवाय आली. अर्ध्या तासानंतर त्यांनी हळूच उठवलं आणि अशा परिस्थितीत मला दवाखान्यात नेलं. तिथं सांगितले पंच्याऐंशी पंच्याण्णव टक्के तुमचं ब्लॉकेज आहे आणि तुम्हाला ऑपरेशन शिवाय गरज नाही, तुम्ही तातडीने पैसे भरा. पंचेचाळीस हजार रुपये भरलं सकाळी सात वाजता आणि सांगितलं. तर मी फक्त पांडुरंगाला हात जोडला की भगवंत पांडुरंगा, खरा सत्याचा वाली असेल तरच तू माझ्या मनाला तू धावशील. कारण मी आतापर्यंत प्रामाणिकपणे काम केले, सगळ्याच्या सामाजिकाचे लोकांचं आशीर्वाद चांगले घेतलेले आहे आणि मग मी काय वाईट केले, मला ऑपरेशन होऊन देऊ नको, मला भीती वाटती, असं मी हात जोडला भगवंत पांडुरंगाला. आणि त्या दिवशी अक्षरशः डॉक्टरच आला नाही पाच वाजेपर्यंत. बघा तुम्ही विचार करा की मागू म्हणतो ना देव आहे ना, देव काय नाही, मनापासून त्याची भक्ती करा, देव शंभर टक्के आहे. आणि मग पाच वाजता डॉक्टर काय म्हणले की आता तुम्हाला पुण्याला जावं लागेल हृदय दीनानाथ हॉस्पिटलला, तुम्ही तिथं आला नाही. त्यानंतर त्यांनी चोवीस हजार रुपयावाली गिरिराज हॉस्पिटलची अँब्युलन्स बोलावली. मी त्याला विचारलं अँब्युलन्स किती किंमत आहे पुण्याला जायला, ते म्हणले चोवीस हजार रुपये. मी म्हणलं माझ्याकडे ऐकत नाही, मी एकशे आठ नंबरची महाराष्ट्र शासनाची गाडी बोलावतो आणि मग त्या गाडीत मी जातो. पण माझे डॉक्टर काय ऐकाना, शेवटी मला तिथं नेलं. नेल्यानंतर तिथं सुद्धा मी रणजित जगताप म्हणून डॉक्टर आहेत दीनानाथ हॉस्पिटलचे, त्यांना मी फोन केला. म्हणलं मला तिथं उत गेल्यानंतर चार नंबरच्या आतमध्ये रूम मध्ये नेलं, सगळं हत्यारा बिचारा काढले ड्रेसवर, मी त्यांचा ड्रेस घातला ते निळसर, आणि त्यांनी मला सांगितलं की ऑपरेशन करायचं आता. सगळी माणसं आमची भरली तिथं एक लाख ब्याण्णव हजार होतं, एक लाख रुपये रोख भरलं त्यांनी. आणि त्यानंतर तिथं
परत सगळी चिंतेत बसली की ऑपरेशन होणार. त्यावेळेला सुद्धा मी पांडुरंगाला हात जोडलं, माऊलीला, तुकाराम महाराजांना, म्हणजे की सगळ्यांची मी नावं घेतलं. आणि बघा आता तुझे छाये एकातनं सुटलो पण पुन्हा एकात गुंतलेलो आहे. असं केल्यानंतर मग मी एकच प्रश्न विचारला की डॉक्टर साहेब माझे रणजित जगताप ओळखीचे, त्यांना मला फक्त फोन करू द्या आणि ती ज्यावेळेस येतील त्यावेळेस ती जर म्हटले आजचं पोट फाडा तरी मी फाडतो, हरकत नाही, पण मी त्याच्याशिवाय मी काय तुमचं ऑपरेशन करणार नाही आणि तुम्ही मला काय हात लावून देऊ नका. असं म्हटल्यानंतर पुन्हा मग मी देवाचीच नावं घेत राहिलो, खटवर बसून आपलं हात जोडून. आणि त्या वेळेला डॉक्टर रात्रीच्या साडेसहा वाजता आला आणि डॉक्टरनी सांगितलं की फक्त मला चेक केलं आणि म्हणले एकच गोळी तुम्हाला देतो आणि उद्या सकाळी दहा वाजता ड्युटीला जायचं. तुम्ही बघा बघा देव आहे का नाही? बोल आहे म्हणजे शंभर टक्के देव त्या ठिकाणी आहे आपलं, असं एक त्याचं महात्मा आहे. दुसरा प्रसंग आहे असा की भगवंताला पांडुरंगाला म्हणलं, पांडुरंगा माझी तिन्ही मुलं नोकरीला लागू दे, मी अतिशय गरिबी परिस्थितीत दिवस काढलेला माणूस आहे आणि मला काही असू दे पण मी तुझी वारी माझी तिन्ही मुलं नोकरीला लागल्यानंतरच करेन, असं मी पांडुरंगाला साकडं घातलं होतं. आणि भगवंत पांडुरंगाने सुद्धा ती माझं बघितलं तर मागच्या वर्षी मुलगी एमपीसी थ्रू मध्ये सिनियर ऑडिटर म्हणून लागली, तिला ब्याण्णव हजार पगार. एक मुलगी डॉक्टरीन झाली, तिला सहाशे दोन मार्के पंधरा हजार रुपयामध्ये फक्त ती मुलगी गव्हर्नमेंट डॉक्टर बघा. आणि तिसरा मुलगा बघा, ती मुलगा सुद्धा शिक्षण झालं चांगलं आणि त्या पद्धतीने सुद्धा त्यांनी परीक्षा दिली, आज केंद्रीय रिझर्व्ह बँकेचा मॅनेजर झाला, त्याला दीड लाख रुपये मिळाले. म्हणजे भगवंताने सांगितलं की सत्याचाच वाली परमेश्वर. आता तुम्ही म्हणता सत्याचा वाली परमेश्वर कसा आहे? एक वृक्ष असतो आणि त्या वृक्षाखाली तो माणूस शिकारीला, एक जंगल मधला एक शिकारीला माणूस असतो आणि तो शिकार करण्यासाठी जंगलात जात असतो. आता जंगलामध्ये एक त्याला ऊन लागतं म्हणून तो झाडाखाली बसतो आणि नंतर बसता बसता परत म्हणतो आता चला झोपावं जरा घडीभर, म्हणून तो वीट आपल्या किंवा दगड डोक्याखाली ठेवतो आणि झोपतो. त्याबरोबर त्याची नजर जाती वरच्या झाडाच्या घरट्याकडे, तिथे एक घरट त्याला दिसतं आणि मग त्याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो कबूतर, राजा आणि राणी त्याच्यामध्ये ती राहतात. आणि मग ती राजा राणी आता त्याला काय वाटतं की आपण आता आपल्याला शिकार मिळाली. मग तेवढ्यात तो काय करतो, बंदुकीचा नेम धरून त्या घरट्याकडे लक्ष केंद्रित करतो, ट्रिगरवर बटन दाबतो, म्हणजे हात ठेवतो, बाहेर निघाला की बटन ट्रिगर दाबल्याबरोबर एका गोळीत ती शिकार आपल्याला मिळेल असं त्याचं लक्ष. तेवढ्यामध्ये भगवंत परमेश्वराच्या कृपेने आकाशात घार गिरट्या घालत असती की ती पक्षी हुडकत असते की आपल्याला काहीतरी खायला भक्ष्य मिळावं या उद्देशाने ती बी चक्कर मारत असते. आता वर बघाव तर घारे, खाली बघाव तर जंग आपला शत्रू थोडक्यात बसलेला आहे आपल्याला नेम धरून, बंदुकीचा नेम धरून. मग शेवटी परमेश्वर हात काहीतरी हसतो मनामध्ये आणि मग ते भगवंताचं नाव घेतल्यानंतर त्या तेवढ्यामध्ये तो भगवंत त्या माणसाला चाणक्ष दाखवतो आणि एखादं सापाचं म्हणतात ना पक्ष सारखा चाणक्ष दाखवल्याबरोबर हात हलतो. जसं त्याचा पाय हल्ल्याबरोबर त्याचा बोट हल्लं आणि तसा ती जी बंदुकीचा गोळ नियम कुठे लागला, आकाशातल्या घारीला लागला आणि ती घारी खाली पडली आणि ह्या राजा राणीची सुटका झाली. याला म्हणतात सत्याचा वाली परमेश्वर. म्हणून भगवंताने ती दिलेला आहे. आज एवढी माय माऊली जातात, कोण आजारी पडत नाही, कोणी काही पत नाही, पाऊस असो ऊन वारा अनवाणी चालतात, चप्पल नसली तरी कोणाला त्रास होत नाही. मग आज ही माय माऊली सगळी संपत्ती घेऊन आपली तिथे जातो, त्याच्यासारखं मोठं भाग्य काय तुम्ही सांगा. तर तर आज सर्वांनी जेवण केलं का आपण सर्वांनी? नाही, अरे बापरे, बरं ठीक आहे, असं ते हरकत नाही. पण माझं तुम्हाला दोन शब्द तरी इतकं मनामध्ये वाटेल की तुम्ही कधीच विसरणार नाही हे शब्द. म्हणजे अशा पद्धतीने नोकरी बी आता माझी शेवटचंच वर्ष राहिलेलं आहे. पुढच्या वर्षी आपण ह्या दिंडीला ह्याच इथं मिळू, भेटू आपण सर्वांना आणि सर्वांना पुन्हा मनपूर्वक मी साष्टांग दमट दंडवत करतो आणि या ठिकाणी थांबतो. अशाच पद्धतीने आपण येत चला, कारण हे बघा कुणाला काही संग येते, बरोबर आहे. पण ही जी माऊलीतलं जी दिवस आनंद, हा जा आपला जो मन प्रसन्न होतं, हे सगळं आपण विसरून जातो का नाही? अशा पद्धतीने आपण सर्वजण वारीला येत चला. आणि देव आहे, देव असं नाही म्हणू नका, कुठेही देव असू द्या, आपल्या मनामध्ये ठेवा. फक्त माझं पहिल्यापासून धोरण आहे, मी जरी कारमध्ये जरी निघालो आणि माझा एखादा माय माऊली झेंडा घेऊन जरी चालला तर मी तिथं थांबतो आणि दहा रुपये का होईना त्याला मी देत असतो. वडापाव खा, जेवण कर, पाच पन्नास शंभर म्हणजे जे काय असेल ते, पण पहिल्यापासून मी ते ध्येय ठेवलेले आहे. आंधळा असू द्या, पांगळा असू द्या, एखादा वाटणीत चाललेला असू द्या, पण त्याला मी कधीही विसरत नाही. मोठ गाडीत घेऊन जाऊ शकतो, यायचं का तुम्हाला बाबा माऊली चला मला, तर ही जर असं मन तुम्ही सर्वांनी चांगलं ठेवलं, म्हणते एखाद्याने काटे टाकलं तर आपण फुलं पसरवण्याचा प्रयत्न करावा. अशा पद्धतीने आपण सर्वांनी वागलं राहिलं तर तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी अनुकूल, प्रसन्न, आनंदात, आरोग्यमय होतात. म्हणजे अशा दृष्टिकोनातून आपलं सगळं जीवन चालतं, बरोबर आहे का नाही? कुणाचं काही नको, शेवटी एकटा इथून एकटा जीव जातो. त्या पद्धतीचंच आपलं हे जीवन आहे. ही नुसतं डोळं आहेत म्हणून तुझं माझं करायचं. म्हणून मी सगळ्यांना सांगत असतो की अजिबात करू नका. हा या गोष्टीत समाधान असू द्या, चटणी भाकर असू द्या. मला सांगा, बेसन भाकरी चटणी मिरचा ही ज्यावेळेस तुम्ही खाता कधी आजारी पडला? मग काय त्या पाच पकवानाला जेवणाला करायचे? आज माझा सुद्धा सगळा जेवण माझं हितला असतो वारकरी पहिल्यापासून. मग आज मी त्या पद्धतीने आज सांगण्याचं तात्पर्य एक आहे की माझी शुगर आहे ती तीनशे सत्तावीस शुगर होती. ज्या वेळेला मी पालखीला येतो त्या वेळेला माझी शुगर एकशे अडुसष्ट होती. काय येते तर मला ही चटणी भाकर खायला आवडते. तसं तुम्ही ही पहिल्यापासून जेवण करा, आपली तब्येत सांभाळा आणि इथून पुढं सर्व सुखात, आनंदात, आरोग्यमय आणि सर्वांना चांगल्या कामात चांगले यश लाभो अशी परमेश्वर चरणी आपल्याला प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते नाव नाव का नाव हां.
ओके, व्हिडिओ काढ ना.
हा.
हे, आ- आपल्या सुद्धा मोबाईल मध्ये घ्या ना फोटो आपल्या मोबाईल.
एक मिनिट हा. समोर
काका, तुम्ही इकडे व्हा.
इकडे पहा काका, जाऊ द्या तुम्ही बाजूला या काका आता.